स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. कोणत्या राशीची साडेसाती सुरू आहे, कोणत्या राशीवर शनी ढेया प्रभाव आहे ते आता आपण जाणून घेऊया. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सोमवार सव्वीस मे रोजी शनैश्चर जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचे व्रतही केले जाणार आहे. वैशाख अमावस्येला शनी जयंती असते. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. तो कधी कुणावर अन्याय करत नाही असे सांगितले जाते. आत्ताच्या घडीला ज्या राशींची साडेसाती आणि ढिया प्रभाव सुरू आहे अशा लोकांनी शनी जयंतीला विशेष उपासना करणे अतिशय पुण्याचे, लाभदायी आणि फलदायी मानले जाते. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रहाने मीन राशीत प्रवेश केल्यानंतर साडेसाती चक्र बदलले आहे. शनी हा नवग्रहापैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनैश्वर जयंतीचा सुवर्णयोग सोडू नये. ही सुवर्ण संधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनी सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जप तप करावेत. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. शनी जयंती दिनी महादेव, शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचे केलेले पूजन, नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होते असे सांगितले जाते. कोणत्या राशीची साडेसाती आणि शनी ढय्या प्रभाव सुरू आहे? शनीने मीन राशीत प्रवेश केल्यानंतर मकर राशीची साडेसाती संपुष्टात आली आहे. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. तसेच मीन राशीचा साडेसातीचा मधला म्हणजे दुसरा टप्पा सुरू आहे. तर मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झाला आहे. तसेच शनिग्रहाने मीन राशीत प्रवेश केल्यानंतर कर्क आणि वृश्चिक राशीचा ढिया प्रभाव समाप्त झाला आहे. तर सिंह आणि धनुराशीवर शनीचा ढिया प्रभाव सुरू झाला आहे. शनी जयंतीला आवर्जून कराव्यात या गोष्टी. शनैश्वर जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावे आणि दर्शन घ्यावे. यावेळी शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाशी जल अर्पण करून दिवा दाखवावा. शनी जयंतीला शनी संबंधित वस्तू, काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल यांचे दान करावे. शनी हा महादेवांना आपले गुरु मानतो अशी मान्यता आहे. तसेच महादेवाने शनीला नवग्रहांचे न्यायाधीशपद दिले आहे असेही म्हटले जाते. शनी साडेसाती ढिया प्रभाव महादशा काळात शक्य तेवढी महादेवांची उपासना, नामस्मरण, मंत्राचे जप करणे अतिशय शुभ मानले जाते.
नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडं संभूतं तं नमामि शनैश्चरम् हा नवग्रह स्तोत्रातील शनीचा मंत्र आहे. ओम प्रां प्रीं प्रीं हुं सः शनैश्चराय नमः हा शनीचा बीजमंत्र आहे. ओम शं शनैश्चराय नमः हा शनीचा मूलमंत्र आहे. या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. यापैकी एका मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप केल्यास उत्तमच. कुंडलीत शनीची स्थिती कमकुवत असेल आणि प्रतिकूल प्रभाव कमी करायचा असेल तर विशेष व्रत करावे. शनीशी संबंधित वस्तूंचे यथाशक्ती दान करावे. तज्ज्ञांचा योग्य सल्ला आणि मार्गदर्शनानंतर शनीचे रत्न नीलम शास्त्रशुद्ध पद्धतीने धारण करावे. शनी मंदिरात जाऊन दिवा लावावा. शनी उपासना, शनी स्तोत्राचे एकवीस वेळा पठण, शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपाय सांगितले जातात. ज्या लोकांना शनी महादशेमुळे त्रास होत असेल त्यांनी या शनिधाम यात्रा करणे लाभदायक मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी दूध आणि पाणी मिसळून नियमितपणे अर्पण करावे. पिंपळ पूजन, तेथे नियमितपणे दिवा लावणे, शनीच्या आवडत्या वस्तूंचे दान करणे असेही काही उपाय सांगितले जातात. अशा तऱ्हेने हे उपाय केल्यास शनीची साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.